पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून फक्त एक माझी विनंती वजा सूचना आहे. आता सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं भाषण झालं. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर एवढा विनंती एवढीच आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण हे होण्यापूर्वी आम्ही काही उभे राहतो आणि आम्ही काही मुद्दे सुचवत असतो आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकणं आमच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. आपण कामकाजावर काय करतो की सगळ्या लक्षवेधी झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण आपण दाखवलं आणि म्हणून आम्ही या इम्प्रेशनमध्ये होतो की हे लक्षवेधी झाल्या की मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकायला मिळेल. आणि जेव्हा आम्ही बघितलं बाहेर कुठेतरी, अरे मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होऊन बराच वेळ झाला. अशा पद्धतीने जर एक मिनिट, एक मिनिट, अशा पद्धतीने सिक्वेन्स बदलणार असेल किंवा लक्षवेधी कमी होणार असतील तर आम्हाला कल्पना द्या, नाहीतर असा त्याचा अर्थ होतो की आम्ही भाषणं करतो, कधी आरोप करतो, कधी टीका करतो आणि माननीय मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांच्या भाषणाच्या वेळेला आम्ही बाहेर जातो, हे योग्य नसतं. आणि म्हणून अशा पद्धतीचं कामकाज ज्या वेळेला असेल तेव्हा आम्हाला पूर्वकल्पना द्या, एवढीच आमची पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून विनंती आहे.
ओके.